अर्पिता, समज तुला दोन हजार रुपये द्यायचे आहेत दुसऱ्याला बरं का.
बोला की. बर.
मग दोन हजारात अं, पन्नास पन्नासच्या नोटा किती द्यावं लागते ना ग?
हा. दोन हजार.
काय?
पन्नास पन्नासच्या नोटा.
दोन हजार?
हा.
दोन हजार नोटा द्यायच्या पन्नास पन्नासच्या?
हा.
अल्ला का, तू शाळा झाली नाही का?
शाळेचा आणि त्याचा काय संबंध?
मित्रांनो, कमेंट करून सांगा किती असते ते दोन हजारात पन्नास पन्नासच्या नोटा. अर्पिता म्हणाली दोन हजार.
मग दोन हजारच असते त्याने.
असली कसली शाळा झाली तुझी?
आपण शाळेचा आणि त्या पैशाचा काय संबंध?
अगं मग पैसे कळत नाही म्हणल्यावर शाळेत शिकवलं नाही का किती नोटा लागतात, काय होतं कसं?
तुम्ही काय पण करताल, मॅडम कशाला सांगते त्या?
अगं काय पण कसं, व्यावहारिक ज्ञान माणसाला पाहिजे का नकोय?
कशाला ज्ञान आणि पेन, आमचंच ज्ञान हुशार लागते माणूस.
बरं हुशार आहे तर सांग की मग किती नोटा लागते ते.
पण मी हुशार नाही, तुम्हाला काय सांगू? मी कुठे म्हणलं मी लय हुशार आहे तुमच्या?
अगं अगं खरं खरं सांग, खोटं सांग नको.
आणि तुम्ही जर इतके हुशार असते का नाही, मला प्रश्नच नसता विचारला, स्वतःच उत्तर सांगितलं असतं.
बघा मी सांगेल उत्तर.
सांगा बघू किती जमते तुम्हाला.
तुला येत नाही का पण?
मी म्हणलं की मी हुशार नाही म्हणून, आमचं हुशार लागतं माणूस.
पण तुला माहित असेल ग, उगा येड्यात काढू नको बसल्या बसल्या.
ए बाई, मला काय माहित नाही, मी कुठे व्यवहारच करत नाही, मला कशाला माहिती, रुपये देत नाही मला घरचं कोण.
पण आता देतो की तुला मी.
मग द्या, सांगते लगेच.
तसं बघून काय करायचं न सांगता. तर मित्रांनो, ह्याला काय येत नाही, कमेंट करून सांगा तुम्ही किती नोट असते ती.